वातावरण खूप थंडगार आहे. तर बघा मस्त आज आपली सकाळची चहापासून सुरुवात केलेली आहे आणि मस्त भरपूर पाऊस पडतोय. आज रात्रभर पाऊस होता, त्यामुळे ना आज मस्त कडक आल्याची चहा केली मी आणि आज चहापासूनच सुरुवात केलेली आहे. तर आपल्या इकडे साईडला दूध गरम झालेलं आहे आणि इकडे मस्त चहा, कडकडात चहा करून घेतली. तर या सगळेजण चहा घ्यायला. दूध ओतू गेलं होतं थोडं. तर चला मस्त चहा बनवून घेतला आहे आपण. वातावरण वगैरे झालं तर आपलं असं डोकं जड पडल्यासारखं होऊन जातं. आपल्याला असं वाटतं केव्हा चहा पिऊ आणि मस्त फ्रेश होण्यासाठी आपण मस्त चहा पितो. कडक आल्याची चहा पिल्यानंतर आपल्याला खूप भारी वाटतं. तर तसंच आज माझं झालेलं आहे. मस्त कडक आल्याची चहा करते म्हटलं आणि मस्त कडक आल्याची चहा पिते तरच मला मस्त फ्रेश वाटेल. तर चला आता मस्त चहा घेते. तर या तुम्ही बी सगळेजण चहा घ्यायला. आपण मस्त चहा घेऊन घेऊ. आणि आज ताऊच्या क्लासला सुट्टी दिली, दादूच्या क्लासला काही सुट्टी नाही आहे. तर दादू जातोय क्लासला, ताऊ गेले आंघोळीला. तर म्हटलं चला आता पाणी गरम झालेलं आहे, तर मस्त आंघोळ्या करून घेत आहे पटापट मुलं. तर चला या चहा घ्यायला. तर चला मस्त चहा घेते सकाळी सकाळी. तर खिचडीचा नाश्ता चालू होता मुलांचा. मी भाजी करून घेतली आणि थोडं बसली. पावसाचं वातावरण आहे आज, खूपच पाऊस आहे. सकाळपासून येऊन जात आहे, एवढ्या जोरजोराने येऊन जात चालू आहे आणि पाऊस तर रात्रभर होता. त्यामुळे मी ना आज मस्त आंघोळ वगैरे झाली, सगळं देवपूजा झाली. माझा उपवास आहे आज, देवपूजा पण करून घेतली आणि गाऊनच घालून घेतला. म्हटलं चला पावसाचं वातावरण आहे, आपण काही बाहेर जास्त निघणार नाही आहे. जास्त तर मी काही बाहेर निघतच नाही, पण आज थोडंसं घरातच काम आहेत आपले बरेचसे. तर मला पिको फॉल वगैरे पण करायचं आहे. तर पिकोला पण भरपूर साड्या आलेल्या आहेत, पण माझी मशीन आहे ना थोडी त्रास देते, तर तिचं बघावं लागेल आज. आणि आज मला थोड्याशा साड्या करावं लागणार आहेत. म्हटलं चला आपण नवरात्र पण येतं आहे, नवरात्राच्या बायांनी म्हणजे खूप कलर कलरच्या साड्या घेतलेल्या आहेत. आपलं कसं असतं ताईंनो, आपल्या काही सण वगैरे आला की त्याच्या पहिले आपल्याला कोणते कलर लागणार आहेत, कोणत्या साड्या लागणार आहेत नवरात्रामध्ये. तर त्या तशा ज्या ताईंकडे नाही आहेत त्या ताईंनी त्यांनी घेतलेल्या आहेत आणि माझ्याकडे पिको फॉलला आलेल्या आहेत त्या साड्या.
तर माझे पण ते कामं चालू आहेत. म्हणजे आपलं घरातलं कामं काढू म्हटलं, भांडे वगैरे घासायला, तर गोधड्या वगैरे धुवायला. तर का एवढा पाऊस आहे, खूपच पाऊस आहे आमच्याकडे पण. सकाळ म्हणजे रात्रपासून खूप पाऊस आहे. तर आज तर काही वातावरण असं असल्यामुळे आम्ही काही काढत नाही. काल मस्त वातावरण होतं थोडंसं, म्हणजे थोडं वाटतच होतं तसं, पण तरी पण मी पडदे वगैरे म्हणजे आपलं सोफ्याचे कवरं वगैरे भरपूर कपडे धुतले. आज आपले थोडेच कपडे धुवायचे आहेत आणि पावसामुळे सुकत नाही आणि उलट खराब वास वगैरे येण्यासाठी त्या करता आहेत ना, थोडेच कपडे धुतलेले चांगले असतात, बाकीचे कोरडे सोडून दिलेले ते तरी चांगलं असतं. तर म्हटलं चला आता भाजी झाली, आता पोळ्याच करायच्या आहेत आणि कपडे धुवायचे आहेत. थोडं बसून घेतलं, मला एडिटिंग करायची ती व्हिडिओची. तर म्हटलं चला व्हिडिओ पण एडिटिंग करून ठेवला तरच मुलं व्हिडिओ टाकता नाही, तर टाकताना मला थोडं व्हिडिओ टाकायला प्रॉब्लेम येतो, मला जमत नाही ते अजून. तर म्हटलं चला म्हणून ते कधी टाकता तर कधी टाकता नाही. मुलांचा अभ्यास येतो, क्लासला जाता, शाळेत जाता, ती 12वीला तो 9वीला, त्यांचं पण अभ्यासाचं असतं. आणि आता पण ताऊ केव्हाची अभ्यासच करत होती, तर आता तिने अभ्यास ठेवला आणि दादू मागे अभ्यास करतोय क्लासवरून, म्हणजे हिला क्लासला सुट्टी भेटली पाऊस जास्त असल्यामुळे. आणि दादूला तो दादू क्लासला जाऊन आला रेनकोट घालून, पण त्याला शाळेला पण सुट्टीच दिलेली. म्हणजे खेड्यावरच्या मुलांना पावसाचा त्रास होतो, नदी नाल्यांना खूप पाऊस येतो आणि या पावसात जर खरंच गेलं तर रिस्क घेतली तर रिकामंच काम असतं, कारण की ना तर बघा आता म्हणजे कसं पावसात जर गेले मुलं तर नदी नाल्यांना अचानक पाय निसटू शकतो कुठं काय, तर रिस्क घेण्यापेक्षा सरांनी ना डायरेक्ट सुट्टी दिली, खेड्यातल्या मुलांनी यायचं नाही असं. पण मग खेड्यातल्या मुलांना सांगितलं तर सिटीमधले पण मुलं थोडेसे जाण्यासाठी हे करतात की मुलं मम्मी शाळेत बरेच मुलं येणार नाही, तर त्यांना पण मस्त दांडी मारायला होऊन जातात, ते पण घरी राहून जातात. तर तुम्हाला दाखवते मी आमच्याकडे किती पाऊस आहे. बघा खूप पाऊस आहे जिकडे तिकडे, आज जिकडे तिकडे पाऊसच आहे. बघा पूर्ण पाणी पाणी पाणी, भरपूर पाणी आलेलं आता आमच्या इकडे. तर आता आली कचऱ्याची गाडी पण, म्हटलं चला कचरा आपला थोडाच आहे, एक दिवस आडे कचऱ्याची गाडी येते आमच्याकडे. तर पावसाचं आहे ना जास्त असं बाहेर निघायला थोडं थंड याच्यामध्ये जो तो ज्याचं त्याचं जपत राहतं, पण ज्याला ड्युटी करावं लागतं त्याला जावंच लागतं. ड्युटीच्या माणसांना रेनकोट वगैरे घालून, छत्री वगैरे घेऊन, असं ज्याचं काही कामं राहिलं त्याला जावंच लागतं. तर आपलं कसं असतं, बरेच कामं आहेत. म्हटलं चला आता पावसाचं थोडे कपडे धुवायचे तर कपडे धुते आणि पोळ्या करते, नंतर बोलते तुमच्याशी. तर चला आता आपण जेवायला बसलेलो आहे, पटापट काम आवरून घेऊ म्हटलं. आणि पावसाचं वातावरण, आता थोडा पाऊस उघडला आणि आता मला बऱ्याच साड्या करायच्या. पहिले एक साडी केली स्वयंपाक झाल्यानंतर, फॉल लावला दिला, आता आजची लाईन करायची आहे आणि आता नंतर मग बाकीच्या साड्यांना करते. तर कधी माझी ताऊ पण मदत करते मला. तर चला आता जेवण करते मी, या मग तुम्ही बी सगळे जेवायला. चला तर बघा आपलं सगळं आवरणं झालं, आता भांडे घासले एवढे मोठे आणि किचन ओटा बी क्लीन केला, सगळं गॅस वगैरे स्वच्छ केला. कपडे बघा आपले मस्त वळण बांधून घेतलेली आहे घरामध्ये आणि आपले कपडे मस्त सुकताय.
आणि पाणी पावसाच्या दिवसात सगळ्या घरात कपडे कपडेच दिसतात तुम्हाला. तर बघा, ते झोपले, बाकीचे कपडे पुढे टाकून दिले होते. आता आम्ही पण झोपतो. आता पाणी पावसात सगळं आवरणं झालेलं आहे. आता पाऊस बघा उघडला, मस्त वातावरण झालं आता फ्रेश. तर सगळं आवरून झालेलं आहे माझं. तर म्हटलं चला आता आपलं ब्लॉग इथेच थांबवते. भांडे वगैरे घासले, सगळं आवरणं झालं. आता दादू करतोय अभ्यास. आणि हे बघा, हे सगळे पाण्याचे भरलेले होते, काल नळ आले होते आमच्याकडे, तर सगळे स्वच्छ धुवून टाकले, कोरडे केले आणि आता यांना जागेवर ठेवून देते. तर साड्या चालू आहेत आपल्या पिको फॉल. तर बाकीच्या साडींना फॉल लावला. आता हिला अर्धा केला, अर्धा बाकी आहे, हिला लावला. आणि बाकीच्या साड्या अजून बऱ्याचशा साड्या इथं आलेल्या आहेत. तर आपलं खूप साड्यांचं पण काम चालू आहे, पिको फॉल जास्त चालू आहे. माझे ब्लाऊज शिवायचं तर अजून बरेच राहिलेले आहेत, पण थोडं असं थकल्यासारखं, सकाळपासून आपण आवरावर करतो ना, थकल्यासारखं होतं. तर म्हटलं खूप असं थकल्यासारखं होतं आहे. म्हटलं चला आता थोडा आराम करते आणि थोडा आराम केला की मग उठते मी आणि परत मशीनवर बसते. माझे पिको फॉलच्या साड्या असताना आता फॉल लावून ठेवलेला आहे, आता हातशिलाई करावं लागणार आहे. तर चला आता आजचा ब्लॉग इथेच थांबवते.